नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. राजकारणामध्ये प्रचंड घडामोडी घडायला लागल्यात. सगळ्यांनी आता टार्गेट केलं आहे ते नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष. आता महाराष्ट्रामध्ये बघितलं तर भाजपचा चेहरा म्हणजे देवेंद्रजी फडणवीस आणि देशामध्ये भाजपचा चेहरा म्हणजे नरेंद्र मोदी. तर डायरेक्ट बुंध्यावर घाव घाला, फांद्या आपोआप खाली पडतील ह्या उक्तीप्रमाणे सगळे विरोधी पक्ष म्हणजे इंडिया आघाडी याप्रमाणे तुटून पडलेत. आता काल तर उद्धव ठाकरेंनी सगळ्यात कळसच केला. म्हणजे जनरली राजकारणामध्ये असं बोलत नाहीत, पण त्यांनी देवेंद्रजी फडणवीस यांचा आरेतुरे उल्लेख करून राजकारणात एक तू तरी राहा नाही तर मी तरी राहतो असे एक उद्गार काढलेत आणि त्याच्यावर टीका होईल किंवा त्याच्या प्रतिक्रिया उमटतील, पण आहे ही परिस्थिती आहे. ही आजची माझी vatratika आणि त्याची पार्श्वभूमी. वात्रटिकेचं शीर्षक आहे अधांतरी संसार उद्धवा अजब तुझे उद्गार. अधांतरी संसार उद्धवा अजब तुझे उद्गार. ऐका तर, उद्धव उवाच एक तो राहील नाहीतर मी राहीन. उद्धव उवाच एक तो राहील नाहीतर मी राहीन. राजकारण कसं खेळायचं ते माझं मी पाहीन. देवाभाऊला उद्धवनं थेट दिलेली ही धमकी आहे. देवाभाऊला उद्धवनं थेट दिलेली ही धमकी आहे. देवाभाऊची भगवी सेना ही तिकडं खमकी आहे. सार्वजनिक खाजगी जीवन एकत्र आणायचं नसतं राजकारणामध्ये. खाजगी सार्वजनिक जीवन एकत्र आणायचं नसतं. स्वतः सेफ राहून दुसऱ्याचं वारंवार खणायचं नसतं. पुन्हा ऐका, सार्वजनिक खाजगी जीवन एकत्र आणायचं नसतं. स्वतः सेफ राहून दुसऱ्याचं वारंवार खणायचं असतं. शकुनीनं सारीपाठाचा मूलमंत्र दिलेला दिसत नाही. फासे उलटे पडले तरी राजकारणात हे बसत नाही. शेवटी काय, उद्धवपंतांचे उद्गार हताशा निराशा स्पष्ट दिसते आहे. वैफल्यग्रस्तांच्या रांगेत जाऊन राजरोज बसते आहे. संसार मोडला, घटस्फोट झाला, दोघे वेगळे होऊया. उद्धव आता देवेंद्रांना म्हणतायत, संसार मोडला, घटस्फोट झाला, दोघे वेगळे होऊया. पॅचअप अवघड दिसतो, सुडाची ठिगळे लावूया.
तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.